नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण सरसोच्या तेलाची आणि चिमट्याची एक अशी ट्रिक बघणार आहोत जी महिलांसाठी अत्यंत युजफुल आहे आणि सगळ्यांनाच उपयोगात आणता येईल अशी आहे. अशा काही टिप्स आणि ट्रिक्स मी शेअर केलेल्या आहेत, ज्या किचन टिप्स आहेत, काही रियूज आयडिया आहेत, काही घरामध्ये खरंच उपयोगी पडतील अशा आहेत. चला मग सगळ्या टिप्स ज्या आहेत त्या युजफुल असल्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला आवडला तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर मग कमेंटसुद्धा करायला विसरू नका. सगळ्यात आधी आपण दिवाळीतले जे दिवे असतात त्यामधल्या वाती असतात ना, त्या वेगळ्या करून घेतल्या होत्या मी आणि एका दिव्यामध्ये ते ठेवून घेतल्या. त्यामध्ये एक तमालपत्र घालायचे तोडून, त्यामध्ये दोन दोन ते तीन आपल्याला वेलची घालायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला परत अजून लवंगा चार पाच आणि चार पाच काळी मिरीसुद्धा यामध्ये मी टाकलेली आहे. तर हे सगळे पदार्थ यामध्ये टाकण्याचं कारण हे आहे की सगळे पदार्थ उष्ण आणि तिखट गुणधर्माचे आहेत, जेणेकरून ते मसाल्यामध्ये वापरले गेलेले असतात, वापर वापरण्यासारखे असतात. त्यामुळे घरातील माशा असतील, चिलट असतील किंवा कुमट वास असेल सहजरित्या निघून जातो. यामध्ये कापराची वडी असते ती अशी फोडून यामध्ये घालायची आणि त्यावरती आपल्याला काय करायचे, एक व्यवस्थित असं ते पेटवून द्यायचे आणि अशा पद्धतीने ते पेटल्यानंतर छान असा सुवास घरामध्ये पसरतो आणि त्या सुवासामुळे घरातील कीटक, दुर्गंधी आणि घरामध्ये जर काही चिलट असतील किंवा माशा असतील त्यासुद्धा निघून जातात. अशा प्रकारे आपल्याला घरामध्ये हा उपाय केल्यामुळे घरातील सगळा दमट, चिकट आणि म्हणजे खराब वास असतो ना पूर्ण, तो निघून जाण्यास मदत होते. तर या पद्धतीने दिव्यामध्ये हे सगळं मिक्स करून असं पेटवून घ्यायचं आणि हा दिवा आपल्याला घरामध्ये जिथे कुठे किचनमध्ये कम कुमट वास येत असेल, दमटपणा वाटत असेल किंवा जिथे बारीक चिलट वगैरे दिसत असतील किंवा घरात असं बेसिनच्या शेजारी वगैरे वेगळाच वास वगैरे येत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी सुद्धा हा दिवा ठेवू शकता या पद्धतीने. आणि सिंकच्या ठिकाणी सिंकमध्ये सुद्धा कधी कधी वेगळाच वास येतो, तेव्हा सुद्धा आपल्याला हा दिवा तिथे लावून ठेवला तर तिथला वास पूर्णपणे नाहीसा होतो. पुढची आपली टीप आहे ती पण आपण बघतोय. इथे मी घेतलेलं आहे सरसोचं तेल आणि या सरसोच्या तेलापासून आपण घरगुती एक अशा प्रकारची वस्तू बनवणार आहोत जी मार्केटमध्ये तुम्हाला प्रचंड महाग मिळते आणि त्याचे बेनिफिट खूप जास्त आहेत. तर आपल्याला काय करायचं, kadipatta सुद्धा घ्यायचा आहे. एक कपभर kadipatta घेतलेला आहे साधारण मी आणि तो kadipatta इथे मी स्वच्छ धुवून नंतर वाळवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला एक पातेलं घ्यायचं, पातेल्यामध्ये ग्लासभर तेल घ्यायचं, साधारण ते अडीचशे ग्रॅम एवढं असेल एवढं तेल घ्यायचं आहे. तर बघू शकता हे तेल जे होतं ते एक बाटली भरून होतं, म्हणजे एक लिटरची बाटली आहे आणि ती पूर्ण आता अर्ध्यापेक्षा खाली गेली आहे. इथे मी अडीचशे ग्रॅम तेल घेतलेलं आहे. शेवटी मी तुम्हाला ते मोजून पण दाखवते. ग्लासभर तेल आपलं झालं पाहिजे, फार जास्त आपल्याला ते उकळवायचं नाही किंवा आटवायचं नाही आहे, त्यामुळे जेवढं आहे तेवढंच तेल राहणार आहे. बनवायचं कसं ते सांगते तुम्हाला, कारण की आपण ऑइल बनवतोय जे तुम्हाला मार्केटमध्ये मिळणारे खूप सारे महागडे ऑइल्स असतात, त्या ऑइलचे खूप सारे बेनिफिट्स असतात केसांसाठी. केस काळे काळे राहावे, त्यासोबत केसांची वाढ जी आहे ती एकदम झपाट्याने व्हावी, लांबसडक केसांसाठी टक्कल पडला असेल तर त्या ठिकाणी नवीन केस उगवण्यासाठी सुद्धा या तेलाचा उपयोग होतो. नक्की एकदा वापरून बघा, वापरल्याशिवाय याचे बेनिफिट काय आहेत ते तुमच्या लक्षात येणार नाही. केस जे आहेत ते विरळ दिसत असतील, टक्कल दिसत असेल, केसामध्ये कोंडा असेल किंवा केसा तुम्हाला लांब सडक करायचे असतील आणि केसा केस अजिबात वाढत नसतील तरी सुद्धा तुम्ही या तेलाचा एकदा वापर करून बघा. वापर करण्या अगोदर स्वच्छ असे केस धुतले गेलेले पाहिजे. धुतल्यानंतर आपल्याला केस छान असे कोरडे करून घ्यायचे आहेत, वाळवून घ्यायचे आहेत आणि ते वाळल्यानंतर छान असं हे तेल लावायचं आहे केसांवरती. असं तेल अप्लाय केल्यामुळे केसांमध्ये तुम्हाला इतका फरक दिसेल की अगदी दोन दिवसानंतर पुन्हा केस धुतले तरी चालतील किंवा एक दिवसानंतर धुतले तरी चालतील. ते तेलाचं प्रमाण इतकं कमी लागतं की अगदी थोडंसं जरी थेंबर जरी तेल घेतलं तरी सुद्धा पूर्ण केस काळे दिसतात आणि तेलकट सुद्धा लवकर दिसतात, कारण की कमी तेलामध्ये खूप सारे केस कव्हर होतील अशा प्रकारचं हे तेल तयार होतं आणि केस सुद्धा काळे सुद्धा दिसतात आणि काळे केस लवकर पांढरे होण्याची शक्यता अजिबात राहत नाही. मार्केटमध्ये खूप महागडे ऑइल्स असतात आणि ते ऑइल घेण्यासाठी आपल्याला भरपूर पैसे खर्च करावे लागतात. त्यासाठी घरातलीच काही वस्तू वापरून आपण हे तेल अशा प्रकारे बनवलंय. बनवायचं कसं ते आपण डिटेलमध्ये बघूया. हे तेल बनवण्यासाठी मुख्य घटक म्हणजे आपल्याला इथं घ्यायच्या आहेत पाच ते सहा लवंगा आणि लवंगा ह्या गरम ताशीच्या असतात, त्यामुळे यामध्ये उष्ण गुणधर्म असल्यामुळे आपल्या केसांमध्ये जे काही कोंडा असेल म्हणा किंवा केसांमध्ये केसांना बरेच वेळा वाढ होत नाही केसांची, तर त्यासाठी काय करायचं की केस मुळापासून स्ट्रॉंग बनवण्यासाठी आपल्याला या लवंगाचा वापर करायचा. केसांना कुठल्याही प्रकारच्या तुमच्या समस्या असतील त्या तुम्हाला दिसणार नाहीत आणि स्ट्रॉंग केस होण्यासाठीही मदत होते आणि या लवंगाचा वापर आपलं तेल टिकवण्यासाठी सुद्धा होतो. त्यामुळे यामध्ये आपल्याला चार पाच लवंगा अशा खलबत्त्यात बारीक करून घ्यायच्या, त्याची पावडर करून घ्यायची. त्यामध्ये दोन ज्या आहेत त्या कापराच्या वड्या मी यामध्ये टाकल्या. त्यानंतर एक कपभर kadipatta आपण यामध्ये ॲड करायचा आहे आणि हे सगळं मिश्रण जे आहे ते छान खलबत्त्याने बारीकसर असं कुटून घ्यायचं आहे. ते कुटल्यानंतर याचं मिश्रण छान असं होतं आणि शक्य असेल तर तुम्ही काय करा मग मिक्सरला सुद्धा हे सगळ्या गोष्टी फिरवून घ्या. पण सुरुवातीला आपल्याला lavang आणि कापूर फिरवावा लागेल जेणेकरून त्याची बारीक पूड तयार होईल आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडासा kadipatta टाकायचा आहे. म्हणजे सगळं मिश्रण छान असं ग्रीनिश तयार होतं आणि जसं मार्केटमध्ये तेल मिळतं ना ग्रीनिश कलरचं, त्याच कलरचं तेल तयार होतं आपलं घरीसुद्धा आणि बेनिफिटसुद्धा खूप छान मिळतात. लॉंग हेअर्स करण्यासाठी मला याची खूप जास्त हेल्प झालेली आहे. मी हे तेल एक खूप वेळेस बनवून बघितलं आणि याचे लगेच आपल्याला रिझल्ट मिळतात असं नाही, महिना दोन महिने तरी तुम्हाला वापरावं लागेल. त्यानंतर बेबी हेअर्स तुम्हाला उगवलेले दिसतील असे. जर तुमच्या केसां केसांमध्ये थोडेसे केस गळालेले असतील आणि पूर्ण भांगामध्ये वगैरे केसाच्या बघा खूप जास्त केस गळालेले असतात आणि विरळ झालेले असतात, त्यासाठी सुद्धा हे तेल एकदा वापरून बघा. आणि केस वाढीसाठी तर आहेच, पण तुमच्या केसांना हे तेल वापरल्यानंतर तुम्हाला इतकी शांत अशी झोप लागेल, खूप छान अशी याचे बेनिफिट तुम्हाला मिळतील. तर एकदा यामध्ये हे मिश्रण टाकलं की नंतर याला थोडीशी उकळी काढून घ्यायची. हलकं गरम असतानाच आपल्याला यामध्ये हे मिश्रण टाकायचे. उकळी थोडीशी काढली की नंतर गॅस बंद करायचा आहे. पूर्णपणे थंड होईल हे तेल तोपर्यंत असंच ठेवायचं. नंतर आपल्याला ते गाळून घ्यायचं. आता मी तुम्हाला इथे जे पॅकेट दाखवते तर ते शिवून घेतलेलं आहे कापडापासून. हे पॅकेट्स वापरले तर वर्षानुवर्ष टिकून राहतात, वॉशेबल आहे, धुवून धुवून पण घेता येतं. यामध्ये आपण सोनं चांदी वगैरे ठेवू शकतो. जे रबरी पॅकेट्स असतात ते वॉश करता येत नाहीत व्यवस्थित, लवकर खराब देखील होतात. त्यासाठी कापडाचं जर ते शिवून ठेवलं तर नक्कीच वर्षानुवर्ष टिकून राहतं, त्याची जीपही खराब होत नाही. पुढची आपली टीप आहे ती बघतोय आपण. आपल्याकडे टाकाऊ अशा प्रकारच्या प्ल प्लास्टिक बाटल्या खूप साऱ्या असतात, त्यामुळे त्यावरचं पेपर मी काढून घेतलेले. त्यानंतर याचे टोपण जे आहे त्याचं टोपणाला होल करून घ्यायचे, एखादी काटेपिन घ्यायची, ती गरम करून घ्यायची आणि त्याने चार पाच होल करून घ्यायचे आहेत. या बॉटलचा वापर आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने करता येतो. यामध्ये आपण ऑइल भरून ठेवणार आहोत आणि याच्या टोपणाला जे होल केलेलं आहे त्यामुळे आपल्याला प्रत्येक वेळी टोपण काढण्याची गरज पडत नाही. पाहिजे तेवढं अगदी दोन तीन थेंब जरी ऑइल पाहिजे असेल तरी सुद्धा ते व्यवस्थित घेता येतं आणि सांडण्याची पण भीती राहत नाही. त्यामुळे अशा प्रकारच्या बॉटलमध्ये तेल भरून ठेवलं तर पटकन वापरताही येतं, वापरायला सोपं आहे. प्लास्टिक बाटली आहे, फुटणार नाही. बऱ्याच वेळा काचेच्या बाटलीत तेल भरल्यामुळे ते फुटण्याची देखील आपल्याला ते भांडं किंवा ते बॉटल फुटण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला ते व्यवस्थित हाताळावं लागतं. तर इथे मी प्लास्टिक बाटली त्यामुळेच वापरलेली आहे. घरगुती तेल आहे, होममेड आहे, नक्कीच प्लास्टिक बाटलीमध्ये भरू शकता. आता हे एकदा बनवलेलं ग्लासभर जे तेल आहे अडीचशे ग्रॅमचं, तर हे किती दिवस जाईल, तर महिना दोन महिनेसुद्धा तुम्हाला हे तेल जाऊ शकतं. एकदा वापरून बघा, जेणेकरून तुम्हाला किती या तेलाची क्वांटिटी लागते ते लगेच त्याचा अंदाज येईल. आठवड्यातून दोन वेळेस तुम्ही हे तेल वापरलं तर नक्कीच चांगले रिझल्ट तुम्हाला मिळतील. ज्या दिवशी तेल लावलेलं आहे त्याच दिवशी केस वॉश करायचे नाही आहेत. साधारण बारा तास तरी ते तेल आपल्या केसांवरती राहिलं पाहिजे आणि मुळाशी व्यवस्थित हे तेल लावायचं आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी केस जे आहे ते तुमचा कोणताही शॅम्पू असेल त्याने ते वॉश करायचे आहे. अगदी हेल्दी केसांसाठी, सॉफ्ट केसांसाठी आणि केसांच्या वाढीसाठी तुम्हाला हे तेल खूप जास्त बेनिफिट देणार आहे. याला चाळणीने मी असं गाळून घेतलंय आणि तुम्हाला ग्लासभर तेल झालंय का नाही ते दाखवलेलं आहे. बघा इथे परफेक्ट ग्लासभर तेल आहे अडीचशे ग्रॅम. आणि त्यानंतर हे थंड करण्यासाठी थोडा वेळ मी पाण्यात ठेवलं होतं. त्यानंतर प्लास्टिक बाटलीमध्ये हे भरून ठेवलं आणि मस्त असं हे तेल तयार झालंय अशा प्रकारचं. आणि तेल सांगायचं राहिलं तुम्हाला की तेल जे आहे ना ते सरसोचंच तेल वापरायचं आहे. दुसरं तेल जरी तुम्ही कोकोनट ऑइल वापरलं तरी चालेल, पण जास्त बेनिफिट तुम्हाला हवे असतील ना तर सरसोचं तेल वापरलं तर जास्त बेटर आहे. जेणेकरून बघा कुठल्याही आपलं जेव्हा जॉईंट पेन असतो तिथे सुद्धा आपण या तेलाचा वापर करतो सरसोच्या. म्हणजेच केसांमध्ये सुद्धा तुमच्या डोकेदुखी असेल, केसांचे कुठलेही विकार असतील किंवा केसांच्या स्किनच्या आतमधले काही प्रॉब्लेम्स असतील, त्वचा त्वचेचे काही रोग असतील किंवा याच्यामध्ये कोंडा होण्याची समस्या असेल, सगळ्याच समस्यांवरती ह्या तेलाचा खूप बेनिफिट आपल्याला होणार आहे. आणि रक्तप्रवाह केसांचा म्हणजे आपल्या मुळाशी तेल लावल्यानंतर रक्तप्रवाह व्यवस्थित होतो आणि त्यामुळे केस वाढीचे प्रमाण सुद्धा झपाट्याने होतं.
पुढची टीप आपली काय आहे
ते आपण आता इथे बघणार आहोत. मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या ज्या आहेत त्या सुरुवातीला बाजारातून आणल्यानंतर मीठ टाकून वॉश करून घ्यायच्या. कुठल्याही भाजीपाला जो असेल ना तो कुठल्याही फळभाज्या असतील, घरातील भाज्या असतील, त्या आपल्याला मिठाने वॉश करून घ्यायच्या आहेत. एक दोन वेळेस पाणी यावरती टाकून छान मोठ्या भांड्यामध्ये घेऊन या वॉश करायच्या. अगदी मिरच्या छो थोड्याशा होत्या म्हणून मी या छोट्याशा भांड्यात त्याला वॉश केले, पण यावरती बारीकसर अशी न दिसणारी धूळ असते आणि ती धूळ निघत नाही, त्यामुळे आपल्याला मिठाच्या पाण्याने याला स्वच्छ करणं खूप जास्त गरजेचं आहे. सुरुवातीला मिठाच्या पाण्यातून या मिरच्या स्वच्छ धुवून घ्यायच्या, एखाद्या चाळणीवरती काढून घ्यायच्या, जेणेकरून त्या पूर्ण ड्राय होतील, त्यामध्ये अजिबात पाणी राहणार नाहीये. आणि स्वच्छ झालेल्या मिरच्यांची जी आहे ती देठं काढायची आहे, जेणेकरून मिरच्या लवकर पिकत नाहीत आणि मिरच्या आठ दिवस काय पंधरा दिवस जरी तशा तशा ठेवायच्या असतील ना तरीसुद्धा आपल्याला या टिप्समुळे हेल्प होते. तर आपण काय करायचं की या मिरच्यांची देठं काढण्यासाठी मी इथे हात न लावता आपल्याला देठं काढायची आहेत. कशी काढायची ते आपण बघूया. चिमटा जो आहे ना, या चिमट्याने जर देठं काढली तर हाताला तिखट लागत नाही आणि बऱ्याच वेळा हात जो आहे तो या मिरचीला लावला आणि याची देठं वगैरे काढली आणि तोच हात आपल्या डोळ्याला वगैरे लागला किंवा नकळत लागला जातो आणि त्यावेळी आपल्या डोळ्यांची खूप जास्त आग होते किंवा हातांची सुद्धा आग होते. तर असं होणार नाही यासाठी एक चिमटा मी इथे ठेवलेला आहे आणि या चिमट्याचा वापर मी अशा मिरचीचे देठ काढण्यासाठी करते. तर बघू शकता पटापट देठे का देठं काढून होतात आणि हात लावायची पण मिरचीच्या मिरचीला गरज पडत नाही. यामुळे मिरच्या आठ दिवस पंधरा दिवस जशाच्या तशा राहतात आणि या ड्राय करून एखाद्या प्लास्टिक बरणीमध्ये, कापडाच्या पिशवीमध्ये गुंडाळून आपण फ्रीजमध्ये ठेवल्या ना तरीसुद्धा त्या आरामात छान अशा टिकून राहतात.
आणि हो, आजच्या सगळ्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशा एका छानशा व्हिडिओसोबत आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.